बरं, अ, सगळ्यांनी ना, म्हणजे बऱ्याच लोकांनी अंकिताला जर फर्स्ट टाइम कुठे पाहिलं असेल तर ते गिरगावच्या शोभायात्रेत बऱ्याच जणांनी,
हं.
हा हो.
म्हणजे जेवढे अंकिताचे फोटोज समोर आले असतील, फोटोग्राफर्सनी काढलेले असू देत किंवा काही, अंकिता गिरगावच्या शोभायात्रेतनं छान सुंदर मुलगी गिरगावातली म्हणून एक, अ, तो चेहरा समोर आलेला. तू पहिल्यांदा ते फोटोज वगैरे पाहिले होतेस का तू म्हणतोस तसं इंस्टाग्रामवरच तिला फॉलो केलंस?
नाही. मी Instagramवरच. मी तिचा एक रील मालवणी कोणता तरी रील पाहिला होता. त्याच्याने सुरुवात झाली होती. बाकी मी फोटोज वगैरे फारसे पाहिले नव्हते तिचे.
Okay okay.
मी म्हटलं ना, पहिली आवडती गोष्ट हीच होती की तिची मालवणी भाषा.
मालवणी भाषा.
ती ज्या पद्धतीने ती बोलते ते मला फार आवडतं.
हम्म. ओके. मग आता शिकवलेत कुठले कुठले शब्द शिकवलेत त्याला मालवणी?
येत बोलून दाखव.
काही नाही काय, दोन तीन शब्द येत आहेत ते पण.
कुठले तुझ्या तुझ्या स्टाईलने बोलून तरी दाखव.
गप रवतायस.
<laughs>
हे असे दोन तीन शब्द आहेत फक्त.
दोन तीन आणि मध्येच
मला कळतं
ए,
बोलतो मला.
ग.
ए बरोबर हाच शब्द शिकलास का?
हा हा, म्हणजे शांत बसते बोलायला बरं आहे ते. मधीच मी बोलतो तिला, पण ते चुकीचं बोलतो कधी कधी मी.
हो. कधी कधी काही चुकीचं बोलतो.
काने मात्रे विचित्र लावतो मी.
सगळ्याला फक्त आ आ करतो की झालं की मालवणी त्याला वाटतं आ आ, असं म्हटलं आ आम्ही नाही करत जास्त, असं नाही आ, असं करतो फक्त.
<laughs>
फक्त हेल देतो का तसं?
हे हेल देतो फक्त.
तो हेल भारी आहे, मला आवडतो खूप.
ओके.
आणि मी असं कोणाशी फोनवरती बोलत असले ना तरी समोर तो तेच रिपीट कर आ, आ, असं करतो.
हा.
मी म्हणलं, आम्हाला हे जाणवत नाही बोलताना, ते
<laughs>
बरोबर.
तुम्हाला जाणवतं की आम्ही आ आ करून बोलतो. त्याला त्या- त्या- त्याच्यातही तो म्युझिक शोधतो माझ्या बोलण्यामध्ये.
<laughs> पक्का हाडाचं म्युझिक डायरेक्टर आहे.
आणि च- ती चिडली असली ना तरी अगं तसंच टोन असतो. मी म्हणतो की चिडल्यावरती आपली आपण कसे वेगळे बोलतो अगं, चिडल्यावर आपला टोन वेगळा, त्यांचा टोन वेगळाच असतो अगं.
हा.
ते बेंड ते हेल तो तसंच असतो पण.
एक डायलॉग आहे जो आता कुणालला मालवणी स्टाईलमध्ये बोलायचा आहे.
हम्म.
बापरे.
तुझा डायलॉग असा आहे, तू प्रिपेअर हो.
हम्म.
ओके, डेडिकेट करू शकतो अंकिताला किंवा डेडिकेशनसाठी आपण दुसरं काहीतरी सांगूच, पण हा एक डायलॉग खास तुझ्याकडनं मालवणी भाषेत बोलून घ्यायचा आहे.
Okay okay.
Okay. हम एक बार जीते हैं, एक बार मरते हैं, शादी भी एक ही बार होती, होती है और प्यार भी एक ही बार होता है.
हम्म.
हा एस आर केचा शाहरुख.
हा सांग.
एक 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 त्याला दे, एक एक दे.
नाही पहिले सांग तर तू ते
ती नाही
मी नाही
मालवणीत कसं.
सांगणार.
सांगणार तुला, तुझं तुला.
तू काय, तुला जेवढा आता शिकला
मालवणीत
हा जेवढं शिकले मस्त आहे कर.
असशील तेवढं तुला मालवणीत बोलायचंय. हम एक बार जीते हैं.
पहिले काय?
बोल तर पूर्ण मोठ्याने.
आपण एकदाच जगता, शी, आपण एकदाच मरता.
आणि पुढे
<laughs>
बघितलं, सगळ्याला काना लावणं म्हणजे मालवणी नसतं. आपण एकदाच जगतो एकदाच मरतो.
ठीक आहे रे.
मरतो.
हा
हा, ओके, लक्षात ठेवा,
जगतो बरोबर होतं मग ते तसंच असतं.
जगतो एकदाच जगतो एकदाच मरतो असं पण बोल, किंवा जगतो मरतो जरी बोललास तरी ते चालतं.
जगतो आपण एकदाच जगतो एकदाच मरतो.
लक्षात ठेवा, तुला नंतर एकदा फ्रेमिंग करायचं.
आपण एकदाच जगतो एकदाच मरतो. हा.
ओके. शादी भी एक बार होती है और प्यार भी एक बार ही होता है.
लगीन पण एकदा एकदाच हो- होतंय.
होतंय कसं असेल
हो काय होतंय?
होती है म्हणजे होतं.
होती.
लगीन पण एकदाच
आणि प्रेम पण एकदाच.
होता.
होता होता होता.
होता. हा.
लगीन पण एकदाच होता आणि प्रेम पण एकदाच होता.
हम्म.
हा.
हा.
आता सगळं एकसाथ तुला कॅमेरा समोर बोलून दाखव.
आपण एकदाच हा तो <laughs>
<laughs> ओके, या कॅमेऱ्यात.
आ.
ओके, let's
आपण एकदाच जगता, एकदाच मरता. बरोबर, जगतो आपण, एकदाच जगतो, एकदाच मरतो.
लग्न
ल लगीन पण एकदाच होता होता, प्रेम पण एकदाच होता.
परफेक्ट.
परफेक्ट आहे.
हो, पहिला चुकला होता,
<laughs>
शी, सॉरी यार, मालवणी लोकांची माफी मागायला लागेल मला.
नंतर it's okay, शिकशील.
हरकत नाहीये. अ, सगळ्या प्रेक्षकांनी खास करून गंमत म्हणून घ्या. एक छोटासा फन पार्ट होता की आता ती आहे मालवणी, ती एवढी छान मालवणी बोलते, प्रेक्षकांना आवडतं, म्हणूनच तू काय काय शिकलंस हे जाणून घ्यायचं आणि एक छोटासा प्रयत्न की थोडासा <laughs> थोडासा एक छान रोमॅन्टिक.
मी शिकतोय आता, पण शिकेल. हे हे शिकल्याचं कुठं काय होतं. <laughs>
आता तुला अ, हे बोलल्यानंतर एक छान गाणं अंकितासाठी डेडिकेट करायचंय. सो कुठलं डेडिकेट करशील?
नको नको हे नको नको.
स्केलमध्ये गा, स्केलमध्ये, स्केलमध्ये गा आता.
नको नको काय?
आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी ना हो आंसू भी ना हो, बस प्यार ही प्यार पले.
वा वा वा, सुंदर.
Thank you.
सो छान एक रोमॅन्टिक गाणं झालंच, पण जाता जाता तुम्हाला असंच कसं सोडणार? नवीन दाम्पत्य आहे, नवीनच लग्न झालेलं आहे, पाडव्याचा खास मुहूर्त आहे, सो उखाणा घेतल्याशिवाय तर एंड करूच शकत नाही. भरपूर उखाणा घेऊन झाले असतील. सो आता एक छानसा उखाणा आमच्या लोकमत फिल्मीच्या प्रेक्षकांसाठी आणि तुमच्या चाहत्यांसाठी.
मनी माझ्या आहे सुखी संसाराची आस, मनी माझ्या आहे सुखी संसाराची आस, अंकिता तू फक्त प्रेमाने हास.
<laughs>
<laughs>
छान आहे, छान आहे, छान आहे,
असं म्हणजे फक्त प्रेमाने हास असं बोलला तो.
छान आहे. अंकिता.
एका वर्षात महिने असतात बारा, कुणालमुळे वाढलाय आनंद सारा.
वा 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 वा.